दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की नीरा खोऱ्यामध्ये सुरू असणारा पाऊस यामुळे वीर धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग सतत कमी जास्त केला जातोय. आज 28 जुलै 2024 रोजी सकाळी 9 वाजल्यापासून धरणातून 13,911 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. हा विसर्ग कमी करण्यात आला होता. काल 27 जुलै रोजी 23,000 क्युसेकनं वीरमधून नीरा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडलं जात होतं. हा विसर्ग 4,637 क्युसेक इतका पहाटे करण्यात आला. मात्र पुन्हा पावसाची स्थिती पाहता वीरमधून नीरेमध्ये 13,911 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. पावसाचं प्रमाण तीव्रता लक्षात घेता विसर्गामध्ये बदल होऊ शकतो. यामुळं नीरा आणि भीमा नदीच्या काठी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पंढरपूरमध्ये म्हणजे मागील 4 दिवसापूर्वी वीर धरणातून जे मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं गेलं, 62,000 क्युसेकचा विसर्ग होता, ते पाणी कालच पंढरपूरला दाखल झालं होतं. त्यामुळे भीमेची पातळी चांगलीच वधारली होती. आता पंढरपूरमध्ये भीमा ही 8,600 क्युसेकनं वाहत आहे. दरम्यान आज जे पाऊस झालेला आहे निरा खोऱ्यामध्ये आणि तिथल्या धरणांची स्थिती ही आपण पाहूया. भाटघर धरणावर 6 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. हा प्रकल्प 80.87% इतका भरलेला आहे. या प्रकल्पात 19 TMC पाणीसाठा आहे. niradeoghar प्रकल्पावर 37 मिलीमीटर पाऊस आहे. या धरणामध्ये 78.53% पाणीसाठा आहे, म्हणजे 9.21 TMC पाणी जलसाठा झालेला आहे. वीर प्रकल्पावर पावसाची नोंद नाही आहे. हे धरण 96.40% भरलेलं आहे आणि आता धरणातून 13,911 क्युसेकनं पाणी सोडलं जातं आहे. या धरणामधला एकूण पाणीसाठा हा 9 TMC इतका आहे. गुंजवणी धरणावर 39 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. हा प्रकल्प 71% भरलेला आहे. या धरणामध्ये 2.62 TMC जलसाठा झालेला आहे. आजच्या दिवसामध्ये म्हणजे काल सकाळी 8 वाजल्यापासून ते आज 8 वाजेपर्यंत 2.56 TMC पाणी हे या 4 धरणांमध्ये वाढलेलं आहे आणि नीरा खोऱ्यातील चारही प्रकल्पांमधला उपयुक्त पाणीसाठा हा 38.90 TMC म्हणजे जवळपास 82.57% इतका झालेला आहे. मागील वर्षी याच तारखेला 33.23 TMC जलसाठा या 4 धरणांमध्ये होता, म्हणजे 68.77% जलसाठा झाला होता. यंदा मात्र जवळपास 14% पाणी हे नीरा खोऱ्यामध्ये जास्त आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.